नमस्कार मित्रांनो, सध्या मी गावी आलो आहे कोकणात. तर मला तुम्हाला जरा कोकणातलं म्हणजे आता आपल्याकडे आलो आहे गावी तर कंटेंट तर खूपच आहे. तर छोटे छोटे मोठं कं कंटेंट जो काही आपल्याला दिसेल समोर तो लगेच तिथल्या इथे क्लिक करून लगेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर आता तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार की प कोकणातील पाण्याची पाण्याची जो वे ऑफ वॉटर असतो तो कशा प्रकारे असतो, तर त्याला कोकणात काय बोलतात. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा हे बघा हे पाण्याचा जो प्रवास असतो तो अशा प्रकारे असतो. आता तुम्ही समोर जे बघताय ते पूर्ण तळ जमीन आहे, शेत जम शेत जमीन आहे. तर पूर्ण तिकडे त्याच्या मागे सर्व डोंगर आहेत. मग डोंगरातून जे पावसाचं पाणी जे खालती येतं तर अशा प्रकारे ते शे शेतातून येतं, ते कसं संत गतीने येतं, त्याच्यामुळे ते पाणी निवाळ आहे. बघा तुम्हाला क्लिअर दिसेल हे बघा. बट इकडून येणारं पाणी आणि इकडून येणारं पाणी ते गढूळ आहे, गढूळ पाणी आहे. गढूळ पाणी म्हणजे काय, त्यात मातीचा रंग मिसळला आहे. म्हणजे तो पाणी हे तर हे पाणी स्वच्छ का, कारण काय ना ते ते पण मातीतून येतं, हे पण मातीतून येतं आहे. बट फरक एवढाच आहे की हे जो दोन्ही साईडून पाणी येणार आहे ते आपटत आपटत येतं आहे, म्हणजे आदळत आदळत. बट जे मधून पाणी येतं ना ते पूर्ण एकदम संथ येतं आहे, त्याच्यामुळे तो पाणी एकदम स्वच्छ आहे आणि हे पाणी गढूळ आहे. तर हे पाणी असं इथे तीन नाळे आहेत असे. आता खालती उतरत नाही, आपल्याकडे वेळ नाही तेवढा. <laughs> जसं की तुम्हाला माहिती आहे मी गावी आलो की लय खूप बिझी असतो. तर अशा प्रकारे हे तिकडे ह्या साईडला एकत्र येतं पाणी, तीन नाळे, एक दोन तीन. इकडे आम्ही कासव पकडायचो, मासे पकडायचो. इकडे असतात का साप वगैरे पण असं असतं इकडे. तर अशा प्रकारे हे पाण्याचं हे आहे. आणि थोडक्यात शेती दाखवतो. ही अशा प्रकारे इकडे शेती आहे, सर्व कोकणातली शेती भात तांदळाची. आणि हा आपला भदभद आंबा सगळ्यात मोठा, खूप मोठा आंबा आहे. आणि ही तर विहीर तर तुम्हाला माहिती आहे, माझ्या नाईन्टी पर्सेंट व्हिडिओमध्ये विहिरीचा संबंध असतोच असतो. तो बघा, तो तिकडून येतो parya सरळ, आणि हा आपला parya इकडून येतो. तर आम्ही काय करायचो लहानपणी माहिती आहे का, आता हे आमचं घर इकडे आहे ना, तर आम्ही लहानपणी इकडेच खेळायचो. तर आता इकडे गवत वगैरे आहे, तेव्हा कसं गावी स्था माणसं स्थायिक होती, तर ते सर्व बेनायची. बेनायची म्हणजे काय, गवत काढून टाकायची. तर हे सर्व प्लेन मशीन असायचं, प्लेन असायचं, सर्व दिसायचं क्लिअर व्यवस्थित. तर आता इथे कळत नाहीये. अरे किरवे का काय आईच्या गावात किरवे, काय कळत नाही तिथे. ब्लॅक ब्लॅक आहे बघा मध्ये, नाही दगड आहे वाटतं. अब जाऊ दे, ठीक आहे. तर ना आम्ही होडी, मी लहानपणी इथे होडी करायचो, इथे कागदाची आपली बनव शाळेत शिकवायची ना मराठी शाळेत, ती होडी करायचो. आणि इकडून अशी मग ती वाहत वाहत तिथपर्यंत, मग आम्ही इकडून असं तिच्या ए माझी होडी गेली, माझी होडी गेली, अशी आम्ही शर्यत लावायचो. मजा यायची, खूप मजा. आणि तिकडपर्यंत मग ते नाल्यातून तिकडे बाहेर जाते. पण जेव्हा आमच्या म्हणजे घरी कळायचं की लहान होतो ना, घ घरी कळलं की हा बबलू गेलाय बाहेर, मग आई तिकडून काठी घेऊन यायची. आई म्हणजे मम्मी नाही, आजी आजी. तर ती एक वेगळीच मजा होती की आजी काठीवर मागून यायची, मग अर्धे कपडे पावसातून भिजलेले असायचे, त्यात मग घरी जाऊन मारा बिरायची, वेगळीच मजा होती ती. तर अशा प्रकारे होतं हे. म्हणजे तुम्हाला दाखवलं पाण्याचं म्हणजे parya, ह्याला आमच्याकडे म्हणजे कोकणात parya बोलतात, काही ठिकाणी ओढा बोलत असतील, काही ठिकाणी काय काय वेगवेगळे शब्द बोलतात. तर अशा प्रकारे हे होतं थोडक्यात माहिती.
चला तर मग भेटूया दुसऱ्या व्हिडिओ. अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे कोकणी म्हारक्या, हॅशटॅग कोकणातल्या रिअल व्हिडिओ.